नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचंकायमहाराष्ट्र. मंडळी, आजच्या आपल्या चर्चेचा विषय सुरू होण्याआधी एक छोटीशी गोष्ट सांगते. या गोष्टीतून नेमका मुद्दा काय आहे हे तुम्हाला कळूनच जाईल. तर हा संवाद आहे एक लहान मुलगी आणि तिच्या आईमधला. मुलगी म्हणते, अगं आई, दारावर बघ कोणीतरी आलंय. आई विचारते, कोण आलंय? मुलगी म्हणते, अगं आई, आपले पोस्टमन काका आलेत बघ टपाल घेऊन. आई पळतच दाराशी येते. मुलगी म्हणते, हे बघ, त्यांनी माझ्या हातात एक चिठ्ठी दिली आहे. तेव्हा मुलगी हातात दिलेले एनव्हलप उघडते आणि म्हणते, आई, पोस्टमन काकांनी मला राखी पाठवली. आई बघून हसते आणि म्हणते, बाळा, अगं पोस्टमन काकांनी तुला राखी नाही ग दिली, तुझ्या भावानं तुला टपालद्वारे राखी पाठवली आहे आणि तुझ्या भावाचं प्रेम तुझ्यापर्यंत पोहोचावं म्हणून आपले पोस्टमन काका धावत पळत तार घेऊन आलेत बघ. दाराशी उभे ठाकलेले पोस्टमन काका म्हणतात, चल बाळ, आज मी सुद्धा तुला राखी देतो आणि हे प्रेमाचं पत्र देतो, कारण यानंतर टपाल द्यायला मी नाही येणार. तुला माझा हा खाकी ड्रेसवाला काका दिसणार ना त्याच्या खांद्यावरची ही टपालाची झोळी, म्हणून हे आजचं पत्र गोड मानून घे बाळ, येतो. मुलगी म्हणते, आई आई, अगं पोस्टमन काका असं का म्हणाले, ते येणार नाहीत म्हणजे मग आपलं टपाल कसं येणार? आई म्हणते, हो बाळा, ही वेळ शेवटची आहे, आता तुझी राखी पुढच्या वेळेस टपालने नाही येणार तर स्पीड पोस्टने येणार, ती लवकर येईल तुझ्यापाशी, पण तेव्हा पोस्टमन काका आणि त्यांच्या टपालाचं प्रेम नसेल. मला वाटतं आपण आज कशावर बोलणार आहोत हे तुम्हाला कळलं असणारच, कारण कालच 171 वर्षांचा इतिहास असलेली टपाल सेवा बंद होणार ही बातमी सगळ्यांनीच वाचली असणार आणि अचानक टपाल युगाचा तो सुवर्ण काळ ज्यांनी अनुभवलाय त्यांच्यासमोर सगळ्या आठवणी जाग्या झाल्या असणार. मंडळी, काही गोष्टी नुसत्या सुविधा नसतात, त्या काळजाच्या थेट कोपऱ्यात घर करून बसलेल्या असतात. भारतीय टपाल सेवा ही त्यापैकीच एक. आणि म्हणूनच जेव्हा आपल्याला कळतं की ही सेवा हळूहळू बंद होत चालली आहे, तेव्हा फक्त एक सरकारी निर्णय झालाय असं वाटत नाही, तर एखाद्या जिवलग माणसाचा निरोप मिळाल्यासारखं वाटतं. कारण या सेवेला केवळ पत्रांची अदलाबदल एवढंच महत्त्व नव्हतं, ती एक भावनिक, ऐतिहासिक आणि सामाजिक नाळ होती आणि ही नाळ आता तुटू घातली आहे. भारतीय टपाल खात्यानं नुकतीच एक मोठी घोषणा केली की टपाल खात्याची अत्यंत लोकप्रिय, विश्वसनीय आणि हजारो सरकारी व्यवहारांची मानाची रजिस्टर्ड AD म्हणजेच रजिस्टर्ड पोस्ट सेवा येत्या 1 सप्टेंबर 2025 पासून थांबवली जाणार आहे. याऐवजी ग्राहकांना स्पीड पोस्ट सेवा वापरण्यास सांगण्यात आलंय. या निर्णयामागे अधिक जलद, पारदर्शक आणि आधुनिक सेवा देण्याचा हेतू असल्याचं टपाल खात्याचं म्हणणं आहे. मात्र टपाल सेवा इतकी जुनी आणि खोलवर रुजलेली होती की तिचं महत्त्व सांगण्यासाठी आपल्याला तिच्या इतिहासाकडे वळावंच लागेल.
भारतीय टपाल सेवेची मुळं खूप खोलवर आहेत. याची सुरुवात 1688 मध्ये मुंबई आणि मद्रास इथं ईस्ट इंडिया कंपनीनं पोस्टची कार्यालये सुरू करून केली होती. सुरुवातीला फक्त कंपनीच्या वापरासाठी, पण 1774 मध्ये वॉरन हेस्टिंग्स गव्हर्नर असताना ही टपाल सेवा जनतेसाठी खुली करण्यात आली. पोस्टमास्टर जनरलची नेमणूक झाली आणि टपालासाठी पैसे भरल्याचा पुरावा म्हणून धातूची टोकनं वापरात आली. पुढे टपाल सेवेला एकसंध स्वरूप देण्यासाठी 1837 मध्ये पहिला भारतीय टपाल कायदा अस्तित्वात आला. या कायद्यानं ईस्ट इंडिया कंपनीच्या कार्यक्षेत्रात पत्र पोहोचवण्याचा अधिकार सरकारकडे आला. मात्र दर निश्चितीचं कोणतंही ठोस धोरण नव्हतं. मग आले बदल. 1854 मध्ये एक नवा कायदा आला आणि त्यामुळं भारतात टपाल सेवेला एकसमान दर, एक पोस्ट महासंचालक आणि अधिकृत सेवा मिळाली. त्याचवेळी 1 ऑक्टोबर 1854 पासून चिकट पार्श्वभाग असलेली टपाल तिकीटं वापरात आली, जी आज तागायत तशीच आहेत. हाच तो कालखंड होता जिथून भारतीय टपाल सेवेनं खरं राष्ट्रीय स्वरूप घेतलं. स्वातंत्र्यानंतरही पोस्टाच्या माध्यमातून शेतकरी, विद्यार्थी, महिला बचत गट, पेन्शनधारक सगळ्यांना सरकारशी जोडणारा एकच दुवा होता, तो म्हणजे पोस्ट. परंतु गेल्या काही दशकांमध्ये ईमेल, मोबाईल आणि खासगी कुरिअर कंपन्यांच्या उदयानं पारंपरिक टपाल सेवेचा वापर घटला. सरकारी आकडेवारी सांगते की 2011-12 मध्ये रजिस्टर्ड पोस्ट सेवा वापरून पाठवलेली पार्सल संख्या 24.44 कोटी होती, तर 2019-20 पर्यंत ती घसरून 18.46 कोटींवर आली. मागणी कमी झाल्यानं टपाल खात्यानं ही सेवा स्पीड पोस्टमध्ये विलीन करण्याचा निर्णय घेतलाय. त्यांनी सर्व सरकारी विभाग, न्यायालय, विद्यापीठं आणि संस्थांना पत्र पाठवून सूचना दिल्या आहेत की त्यांनी 1 सप्टेंबर पूर्वी त्यांच्या सर्व टपाल सेवा स्पीड पोस्टवर हस्तांतरित कराव्यात. टपाल खात्याच्या या निर्णयामुळे बरंच काही बदलणार आहे. फक्त एक सेवा नव्हे तर संपूर्ण व्यवस्थेचा पाया हलणार आहे. रजिस्टर्ड पोस्ट सेवा गेली तब्बल 50हून अधिक वर्ष कार्यरत होती. या सेवेद्वारे एखादी नोटीस, महत्त्वाचं पत्र, न्यायालयीन समन्स, प्रवेशपत्र किंवा इतर कोणतीही कागदोपत्री गोष्ट पाठवली जात असे आणि पाठवणाऱ्याला खात्रीनं ती पोहोचल्याची पोहोच पावती मिळायची, तीच एडी. यामुळे एक विश्वास निर्माण झाला होता. आजही ग्रामीण भागात कोर्टाची समन्स, पोलीस नोटीस, शिष्यवृत्ती, सरकारी पत्रव्यवहार, अगदी साक्षीदारांना बोलावणं हे सगळं रजिस्टर्ड पोस्टनेच जात असे. पण आता ती सुविधा नाहीशी होणार आहे. या नव्या बदलामुळं सामान्य माणसाच्या खिशावरही परिणाम होणार आहे. पूर्वी 20 ग्रॅम वजनाच्या रजिस्टर्ड टपालासाठी केवळ 26 रुपये मोजावे लागत होते. आता त्याच वजनाच्या स्पीड पोस्टसाठी 15 रुपये अधिक म्हणजेच 41 रुपये खर्च येणार आहे. हो, स्पीड पोस्टमध्ये 31 किलोपर्यंतचं पार्सल पाठवता येतात, ट्रॅकिंगची सुविधा आहे, डिलिव्हरीची पावती मिळणार आहे. पण गरीब, ग्रामीण आणि मध्यमवर्गीय माणसासाठी हा वाढीव खर्च नक्कीच त्रासदायक ठरू शकतो.
कारण त्यांच्यासाठी टपाल ही केवळ सेवा नव्हती, तर ती सोयीची, परवडणारी आणि विश्वासार्ह अशी व्यवस्था होती. इतकी मोठी सेवा बंद होणं ही फक्त तांत्रिक बाब नाही. आज डिजिटल युग आहे, स्पीड पोस्ट आहे, ट्रॅकिंग आहे, वेळेवर पोहोचणं शक्य होतंय. पण त्या पत्रामध्ये असलेली ऊब, माणुसकी आणि आपल्या पोस्टमन काकांची तळमळ ती काय ट्रॅक करता येईल हो? सरकारी यंत्रणा जशी पुढारपणाकडे जातीये, तसंच वारसा, इतिहास आणि भावना मागे पडत चालल्यात. टपाल खात्यानं म्हटलंय की ग्राहकांना आता स्पीड पोस्टद्वारे कमीत कमी वेळात पार्सल पोहोचवता येईल, डिलिव्हरीचं ट्रॅकिंगही करता येईल. पण रजिस्टर्ड टपाल म्हणजेच ज्याचं पोहोचल्याचं पुराव्यानिशी आश्वासन मिळायचं, ती भावना त्या जागी आज खर्च, जलद गती आणि इफिशियन्सी यांचा विचार आहे. त्याचवेळी अजून एक मोठा धक्का म्हणजे मेल मोटर सर्व्हिस म्हणजे MMS ही सेवा सुद्धा 15 ऑगस्ट 2025 पासून बंद करण्यात येणार आहे. ही सेवा म्हणजे देशभरात टपाल, कागदपत्र, सरकारी नोटिसा, पार्सल यांचं वितरण करणाऱ्या सरकारी गाड्यांची व्यवस्था. आज सुमारे 7200 कर्मचारी या यंत्रणेमध्ये कार्यरत आहेत, ज्यांचं भवितव्य आता अनिश्चित झालंय. सरकार याऐवजी खासगी कंत्राटदारांकडून हे काम करवणार असल्याचं सांगतंय, पण त्या झोळीतून आलेली माया आणि त्या पोस्टमन काकांची सेवा हे सगळं खाजगीकरणाच्या घाईत हरवतंय. ही सेवा 31 ऑगस्ट पर्यंत सुरू राहणार आहे, पण 31 ऑगस्ट रोजी रविवार असल्यामुळं प्रत्यक्षात 30 ऑगस्ट 2025 हा शेवटचा दिवस असेल, ज्या दिवशी भारतात शेवटचं रजिस्टर्ड टपाल स्वीकारलं जाईल. त्यानंतरचा प्रत्येक टपाल तो स्पीड पोस्ट असणार आहे, भावनांचा नाही. म्हणून मंडळी, ही फक्त एका सेवेची समाप्ती नाही, ही एका युगाची, एका आठवणींच्या जागेची, एका कागदावरच्या प्रेमाच्या पद्धतीची समाप्ती आहे. आज आपल्या मुलांना सांगावं लागेल की एक काळ होता जिथे एक पत्र येणं म्हणजे उत्सव असायचा आणि पोस्टमन काकांचा चेहरा बघून दिवस उजळायचा. आपण आधुनिकतेच्या नावाखाली आपल्या संस्कृतीचं एक अत्यंत मोलाचं अंग गमावत आहोत का, की खरंच ही सेवा आता अनावश्यक होती? तुम्हाला काय वाटतं हे सगळं कमेंटमध्ये जरूर लिहा. तुमच्या आठवणी शेअर करा. पुन्हा भेटूयात नव्या विषयासह. तोपर्यंत पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचंकायमहाराष्ट्र.